शहर उत्तर विधानसभा क्षेत्रामध्ये गेल्या एक महिन्याभरापासून आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी प्रचार केला. विशेषमध्ये आंबेडकरी समूहातील चळवळीतले सर्व कार्यकर्ते, आम्ही दशरथ भाऊ कसबे असतील, अजित गायकवाड असतील, अजित गादेकर असतील, गौतम कसबे असतील, प्रवीण कांबळे असतील, शशिकांत बापू कांबळे असतील, लोकप्रिय नगरसेवक आपले नारायण बनसुडे असतील आणि आंबेडकरी चळवळीचा धडाडीचा नेता म्हणजे पिंटू उर्फ आप्पासाहेब डावरे यांनी सुद्धा या ठिकाणी फार मोठं योगदान पिंटू डावरे यांचं आहे. तर या भागातील सर्व आंबेडकरी चळवळीमधील त्यामध्ये असतील अंबाराय अबुवस्ती भागातील लखन भंडारे असतील, त्यानंतर आपले सर फडतरे सर असतील, या सर्व लोकांनी, श्री सर्वगोड असतील, जेवढे जेवढे आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी या विजयामध्ये विजयकुमार देशमुख यांच्या आम्ही रात्रंदिवस यांना निवडून आणण्यासाठी, आंबेडकरी समूह यांच्या पाठीमागे थांबण्यासाठी या प्रत्येक कार्यकर्त्यांनी विशेष या ठिकाणी आम्ही नियोजन केलं होतं. त्या नियोजनाचा या ठिकाणी आज मालकाला जे काय 30,000चा लीड या ठिकाणी मिळालेला आहे 11व्या फेरी अखेर, तर मला वाटतं की एक 50,000पेक्षा जास्त लीड विजयकुमार देशमुख मालकांना या ठिकाणी मिळेल असं या ठिकाणी मला सांगतो. आणि सर्व आंबेडकरी समूहांचं या ठिकाणी मी तुमच्या माध्यमातून मी त्यांना शुभेच्छा देतो की आम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही मतदान केलात, एक विकासाच्या बाजूने तुम्ही येण्याचा जो निर्धार केलेला आहे त्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो.